आणि त्या स्टेटमेंट करू नये अशा असं मताचं मी आहे प्रत्येकजण भेट प्रत्येकजण येऊन भेट दिली आतापर्यंत सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय असेल सामाजिक क्षेत्रातल्या मान्यवरांनी आणि प्रत्येकाकडे हीच मागणी होती की महिला आयोगाच्या अध्यक्षाला पदावरून काढा आणि त्यांचा राजीनामा घ्या पण अद्यापही ती काय प्रक्रिया राबविली गेली आप नाही आपल्या वतीने काय सांगाल याबाबत असं आहे की समजा उद्या राजीनामा घेतला आपण त्यांनी दिलेलं स्टेटमेंट ऑन रेकॉर्ड वरती आहे आपण नेहमी असं एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांनी चुकीचं स्टेटमेंट केलेलं आहे हे मान्य आहे त्यांची ती भूमिका बदलायला त्यांना लावून त्या विचारासरणीपासून विचारसरणीची ती आहे त्या, त्या त्यांच्यापासून त्यांचं परिवर्तन करणं हे मी महत्वाचं मानतो त्याच्यामुळे नुसतं पदावरनं हटवणं तुम्ही आप आज आज हटवलं त्यांना दुसरं येणार त्याच विचारसरणीतून येणारा तो पुन्हा तसंच स्टेटमेंट करणार नाही याची काय गॅरंटी आहे हा एक विचारांचा वाद आहे आपण हिंदू जरी म्हणत असलो किंवा किंवा यांनी जसं म्हटलं भगवान मौन भागवत आणि हिंदू आहोत परंतु हिंदू समाजामध्येच दोन वेगवेगळ्या विचारसरणी एक संतांची विचारसरणी आहे आणि एक मनुवादीची विचारसरणी आहे मोहन भागवत आणि आता ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत या मनुवादी विचारसरणीचे असणारी पुरस्कृती करते त्याच्यामुळे आपल्याला ला बघावं लागेल की त्या संतांच्या विचारसरणीचे पुरस्कर्ते कसे होतात या दृष्टीने आपण असं बघितलं पाहिजे असं माझं स्वतःचंच म्हणणं आहे त्याच्यामुळे असं मी याला काढा त्याला काढा त्याला काढा त्याच्यापेक्षा त्याला रिफॉर्म करा हा सगळ्यात महत्त्वाचा मार्ग आहे जिल्हा अस्वस्थ आहे हत्ये आत्महत्यावर शरद पवार कुठं दिसत नाही मला माहिती आहे ते आपण त्यांना विचार थँक्यू चालू